अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा नमस्कार आपण पाहतोय शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी अंजना पडशी ज धरण जलसमाधी आंदोलनावर तोडगा करण्यासाठी प्रशासन सक्रिय पडसे बुद्रुक जलसमाधी आंदोलनाबाबत चोवीस डिसेंबरला कन्नड येथे महत्त्वाची बैठक मौजे पडसी येथील अंजना पडशी धरणात पंधरा डिसेंबर रोजी प्रस्तावित जलसमाधी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने हालचालींना वेग दिलाय माननीय उपविभागीय अधिकारी यांचे मार्गदर्शनानुसार कन्नड तहसील प्रशासनाच्या वतीने संबंधित विभागाची तातडीची बैठक आयोजित करण्यात आली या संदर्भात तहसीलदार कन्नड यांनी उप अधीक्षक भूमी अभिलेख कन्नड गटविकास अधिकारी कन्नड कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग तसेच सहाय्यक संचालक नगर रचना विभाग छत्रपती संभाजीनगर यांना पत्राद्वारे कळविले त्यानुसार बुधवार चोवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे बैठक आयोजित करण्यात आली या बैठकीस संबंधित अधिकाऱ्यांनी आवश्यक अभिलेखांसह उपस्थित राहण्याचे निर्देश दिले पडसी परिसरातील अंजना पडशी धरणाशी संबंधित विविध मागण्यांबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष असून त्यातून जलसमाधी आंदोलनाचा इशारा देण्यात आला या पार्श्वभूमीवर प्रशासनाने संवादाचा मार्ग स्वीकारत बैठक आयोजित केली असून प्रश्नांवर तोडगा करण्याचा प्रयत्न केलाय दरम्यान तहसीलदार कन्नड यांनी प्रतिलिपीद्वारे कारभारी लक्ष्मण सुर्वे उपोषण करते पळसी बुद्रुक येथील ग्रामस्थांना सदर जलसमाधी आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केले आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच चर्चेतून मार्ग निघावा अशी प्रशासनाची भूमिका आहे या बैठकीत धरणाशी संबंधित तांत्रिक प्रशासकीय नियोजनात्मक बाबींवर सविस्तर चर्चा होणार असून ग्रामस्थांच्या मागण्यांवर निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जाते त्यामुळे या बैठकीकडे पणासी बुद्रुक परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले प्रतिष्ठित दोन चार लोक बोलू जे वयस्कर आहेत असे सगळे आणि त्यांची बैठक आपण पुढच्या आठवड्यातल्या बुधवार किंवा गुरुवारच्या दिवशी ठरवून देऊ आपण त्या दिवशी एक दिवस सकाळी अकरा वाजता आपण बैठक घेऊ त्यांची त्याच्यामध्ये सगळे विभाग राहतील त्याचे पत्र आज इश्यू करतोय ना मी मी आता तहसीलदारांना बोलतोय लगेच तहसीलदार पण बहुतेक आले असतील आणि जिल्हाधिकारी साहेबांचं बोलणं झालं माझं हा हा आपण मार्ग मार्ग काढू काढू आपण गरज पडली जिल्ह्याचे इतर डिपार्टमेंटचे त्यांनाही आपण बैठकीला बोलू तालुका प्रमुखच नाही तर एक्झिक्युटिव्ह बोलवतो त्या बैठकीला ते पण आपल्या इथं येऊन जातील जिल्ह्याचे काही लोक आपण बोलवून घेऊ आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आपण मार्गी लावूया मी आजच नोटीस इश्यू करायला सांगतो असतील तर द्या मी लगेच सांगतो सर नमस्ते सर स्पॉट वर आम्ही आजच लोक